अभयला अचानक वृद्धाश्रमातून फोन आला की तुमच्या आईला काही दिवसांसाठी तुमच्या घरी घेऊन जावा. तेव्हा अभय खूप टेन्शन मध्ये आला. अभयची बायको माही सुद्धा त्याला रागात बडबड करू लागली. शेवटी दुसऱ्या दिवशी वसुधाताई घरी आल्या. परंतु काही दिवसातच देवाचा असा चमत्कार झाला की अभयला आणि माहीला खूप मोठा धक्काच बसला. कारण आज अभय ऑफिसमधून जसा घरी आला त्या क्षणी त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. अभयने फोन उचलला तेव्हा दुसरीकडून आवाज आला, हॅलो, तुम्ही वसुधाताईंचा मुलगा अभय चौधरी बोलत आहात का? हो बोला, मी अभय बोलत आहे. मी शांती वृद्धाश्रम मधून बोलत आहे. शांती वृद्धाश्रमचे नाव ऐकताच अभय लगेच म्हणाला, हो बोला ना, काय झालं आहे? माझी आई ठीक तर आहे ना? तिला काही त्रास तर नाही ना? अभय चिंतेच्या स्वरात बोलला. तेव्हा दुसरीकडून आवाज आला, हो तुमची आई अगदी ठीक आहे, परंतु आम्हाला तुमच्याशी एक महत्वाचं बोलायचं आहे. खरं तर आम्हाला सांगायचं आहे की आमच्या वृद्धाश्रमाची जमीन सरकारने अधिग्रहित केली आहे. या बदल्यात आम्हाला शहरापासून दहा किलोमीटर दूर जागा दिली आहे, परंतु तिकडे वृद्धाश्रमाचे काम अद्याप पूर्ण झालेले नाही. आम्हाला आशा आहे की एक महिन्याच्या आत हे काम पूर्ण होईल, परंतु ही सगळी प्रक्रिया करताना आम्ही प्रयत्न करत आहोत की वृद्धांना कोणताही त्रास होऊ नये. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की जर तुम्हाला शक्य असेल तर एक महिन्यासाठी तुमच्या आईला तुमच्या जवळ ठेवा. जसे वृद्धाश्रमाचे काम पूर्ण होईल तसे आम्ही तुम्हाला सांगू. ठीक आहे, मी उद्या सकाळीच येतो आणि आईला घेऊन जातो, असे म्हणून अभयने फोन ठेवला आणि कोणत्या तरी विचारात गढून गेला. तेव्हा त्याची पत्नी माही बाहेर आली आणि अभयला म्हणाली की कोणत्या विचारात गढून गेला आहेस? कोणाचा फोन होता? तेव्हा अभय म्हणाला की वृद्धाश्रमातून फोन होता. ते लोक बोलत होते की वृद्धाश्रम शहराच्या बाहेर स्थलांतरित केले जात आहे, त्यामुळे आपल्याला आईला काही दिवसांसाठी आपल्या जवळच ठेवावे लागेल. हे ऐकताच माही चकित झाली आणि म्हणाली, काय? आणि तू हो म्हणालास? यावर अभय म्हणाला, तर मग मी काय करणार होतो माई? माझ्या आईला असा त्रास होण्यासाठी सोडू का? तेव्हा माही नाराज होत म्हणाली, घ्या आता, बसल्या बसल्या अजून एक अडचण. तेव्हा अभय म्हणाला की माही, अशा वेळी जेव्हा सगळ्यात जास्त माझी तिला गरज होती तेव्हा फक्त तुझ्या हट्टासाठी मी तिला वृद्धाश्रमात सोडले. फक्त तुझ्याचमुळे आज माझी आई माझ्या सोबत नाही आणि आता माझी आई काही दिवसांसाठीच इथे राहणार म्हटल्यावर तुला अडचण वाटू लागली आहे. तेव्हा माही रागात म्हणाली की अभय, आपल्या घरात फक्त दोनच बेडरूम आहेत, मग मी त्यांना जागा कुठे देऊ? आणि त्यात आपला मुलगा सुमितच्या पोटात इन्फेक्शनमुळे मी आधीच ऑफिसमधून खूप सुट्ट्या घेतल्या आहेत, तरीही त्याची तब्येत जशी आहे तशीच आहे. माहित नाही हा त्रास कधी दूर होईल आणि आता वरतून तुझी आई. असे बोलता बोलता माही तिथून निघून गेली.
दुसऱ्या दिवशी अभय लवकर उठला आणि तयार होऊन आपल्या गाडीत बसून आईला वृद्धाश्रमातून घ्यायला गेला. तिथल्या संचालिकांनी आधीच वसुधाताईंना सांगितले होते की आज त्यांचा मुलगा त्यांना घ्यायला येणार आहे आणि आता त्या एक महिना आपल्या मुलाच्या घरीच राहणार आहे. आज इतक्या दिवसांनंतर आपल्या मुलाचा चेहरा पाहणार हा विचार करूनच वसुधाताईंच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आले होते. परंतु पुढच्या क्षणी त्या उदासही झाल्या, कारण त्यांचा मुलगा आपल्या मर्जीने त्यांना घ्यायला येत नव्हता. उलट आईला आपल्या सोबत ठेवणे त्याची एक मजबुरी होती. नाराज मनाने वसुधाताई आपले कपडे एका बॅगमध्ये ठेवू लागल्या. कॉटजवळ असणाऱ्या टेबलावर त्यांनी आपल्या छोट्याशा फॅमिलीचा एक फोटो ठेवला होता, ज्यामध्ये त्यांच्या पती यशवंतरावांनी आपल्या एक वर्षाच्या मुलाला अभयला कडेवर घेतले होते. तो फोटो बॅगमध्ये ठेवण्याआधी वसुधाताई त्या फोटोला खूप निरखून पाहत होत्या आणि त्यांच्या कानात लहानपणीचा अभयचा आवाज घुमायला लागला. वसुधाताई एकाएकी आपल्या भूतकाळात हरवून गेल्या आणि त्यांच्या समोर आपल्या मुलाच्या लहानपणीच्या आठवणी जिवंत झाल्या. वसुधाताई आपल्या पती यशवंतरावांसोबत गावात राहत होते. यशवंतराव त्या गावात एका सरकारी शाळेत शिक्षक होते. परंतु वसुधाताई स्वतः एवढ्या शिकलेल्या नव्हत्या, पण तितक्या समजूतदार आणि कुशल गृहिणी होत्या. त्या गावात त्यांचे स्वतःचे घर होते. खूप साऱ्या सुखसुविधा तर नव्हत्या, परंतु कोणत्याच गोष्टीची कमी सुद्धा नव्हती. कमी फक्त याच गोष्टीची होती की लग्नाला पाच वर्ष झाले तरी त्यांना मूलबाळ झाले नव्हते. माहित नाही कितीतरी तीर्थयात्रा करून देवापुढे डोके टेकवले, कितीतरी नवस बोलले आणि शेवटी देवाने त्यांचे गाऱ्हाणे ऐकले आणि अभयच्या रूपात त्यांना मुलगा झाला. आई वडील खूपच लाडाने प्रेमाने आपल्या मुलाला सांभाळायला लागले होते. छोटा अभय तर आपल्या आईशिवाय जेवतही नव्हता. त्याच्या थोड्याशा रडण्याच्या आवाजाने सुद्धा वसुधाताई सगळं कामकाज सोडून त्याच्याजवळ धावत यायच्या. आपल्या मुलाला पाहून ते दोघेही खूप खुश व्हायचे आणि विचार करत होते की रिटायरमेंट नंतर अभय त्यांची खूप सेवा करेल आणि ते दोघेही खूप आरामात जीवन जगतील. यशवंतरावांनी त्याच्या शिक्षणात कधीच पैशांची कमी येऊ दिली नाही. शाळेनंतर त्याने इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एका चांगल्या कंपनीत अभय जॉबला लागला. आपल्यासोबत काम करणाऱ्या माहीला तो पसंत करू लागला आणि लवकरच दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला. माही एक आधुनिक मुलगी होती, जी बिनधास्त स्वभावाची होती. लहानपणीच तिच्या आईचा मृत्यू झाला होता. वडिलांनी शिक्षणासाठी तिला हॉस्टेलमध्ये पाठवले होते आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तिने नोकरी करायला सुरुवात केली होती. परंतु या दरम्यान तिला फॅमिली या शब्दाचा अर्थ कधीच कळलाच नव्हता. जेव्हा अभयने आपल्या पसंतीबाबत आपल्या आई वडिलांना सांगितले तेव्हा वसुधाताईंनी आणि यशवंतरावांनी लगेचच होकार दिला. त्यांनी असा विचार केला की वेळेनुसार बदलायलाच हवे. आजकाल मुलं आपल्याच पसंतीने लग्न करतात, त्यामुळे त्यांनी आपल्या मुलाच्या आनंदासाठी या स्थळाला होकार दिला.
परंतु लग्न होताच माहीने अभयला स्पष्ट शब्दात सांगितले की तिला त्यांच्या जीवनात कोणाचीही लुडबुड आवडणार नाही आणि तिची खेडेगावात राहण्याची इच्छाही नाही. माहीचे असे बोलणे ऐकल्यानंतर अभय हैराण झाला होता. त्याने आपल्या पत्नीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु तिने काहीच ऐकले नाही. शेवटी शहरात राहण्यासाठी काही दिवसांनी त्या दोघांनी पुण्यात एका कंपनीत नोकरी स्वीकारली आणि आपल्या आई वडिलांना सोडून मोठ्या शहरात आपले नवीन जग तयार केले. गावात वसुधाताई आणि यशवंतराव पश्चाताप करत राहिले. राहून राहून वसुधाताई विचार करायच्या की किती स्वप्न पाहिली होती त्यांनी की सुनबाई आल्यानंतर त्या तिचे लाड करतील, तिला मुलीचे प्रेम देतील, पण ती स्वप्न स्वप्नच राहिली. हळूहळू दिवस निघून गेले. त्यांचा मुलगा अभय आता दोन मुलांचा बाप झाला होता आणि यशवंतराव आपल्या नोकरीतून रिटायर झाले होते. वसुधाताई आणि यशवंतरावांची खूप इच्छा होती की आपला नातू आणि नातीला खूप प्रेम देऊ, त्यांचा लाड करू. पण कधी ते आपल्या मुलाला भेटायला शहरात जायचे तेव्हा चार पाच तासातच परत यायचे, परंतु त्यांचा मुलगा किंवा सून त्यांना कधीच राहण्यासाठी बोलवत नव्हते. तरीही दोघेही गावाला सोबत असल्यामुळे जीवनाची गाडी आरामात सुखात चालली होती. परंतु एक दिवस अचानकच यशवंतरावांचा रस्त्यावर अपघात झाला आणि डोक्याला मार लागल्यामुळे तिथे जागेवर त्यांचा मृत्यू झाला. त्याच दिवशी वसुधाताईंचे जसे काय सगळे जगच निघून गेले. त्या एकदमच तुटून गेल्या होत्या. आपल्या वडिलांची मृत्यूची बातमी ऐकताच अभय लगेचच आपल्या पत्नी माही आणि मुलांना घेऊन गावाला पोहोचला आणि सगळ्या विधी पार पाडल्या. त्यांची सुनबाई माही चार दिवस औपचारिक रीतीने राहिली आणि आपल्या मुलांना घेऊन पुण्याला परत निघून गेली. अभय मात्र पूर्ण पंधरा दिवस गावाला राहिला. सगळं काही व्यवस्थित करून त्याने आईला हे सांगितलं की एक दिवस तो तिला सोबत पुण्याला घेऊन जाईल. एक दिवस शेजारीन वसुधाताईंची हालचाल विचारण्यासाठी आली. तेव्हा गप्पा मारता मारता वसुधाताईंनी तिला सांगितले की आता त्यांचा मुलगा त्यांना पुण्याला घेऊन जाणार आहे. तेव्हा ती शेजारीन म्हणाली की अगं वसुधा, तू सुद्धा काय बोलत आहेस? जर घेऊनच जायचे असते तर आधीच घेऊन गेला असता. अभयला जाऊन किती दिवस झाले आहेत आणि आजकालच्या सुनांना आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहायला आवडत नाही. वर्तमानपत्र वाचतेस की नाही कधी? आजकालची मुलं आपल्या आई वडिलांना सोबत ठेवत नाहीत. जास्त झाले तर थोडेफार पैसे देऊन आपले कर्तव्य पार पाडतात. शेजारींचे बोलणे ऐकून वसुधाताई चकित झाल्या आणि पुन्हा आपल्या मनाला समजावत म्हणाल्या की अरे नाही, माझा मुलगा असा नाही, तो मला नक्कीच घेऊन जाईल. वसुधाताईंनी त्या शेजारणीच्या बोलण्याला नाकारले होते, परंतु अभयची वाट बघता बघता सहा महिने निघून गेले होते, पण अभय त्यांना घ्यायला आला नाही.
आता तर एकटेपणा त्यांना खायला उठला होता आणि वसुधाताई आता आजारी राहू लागल्या होत्या. ही गोष्ट जेव्हा अभयला माहिती पडली तेव्हा त्याला राहवले नाही. परंतु जसा तो गावाला जाऊन आईला शहरात आणण्यासाठी माहीला बोलला तेव्हा माही त्याच्याशी भांडायला लागली आणि स्पष्ट शब्दात सांगितले की या घरात तुझ्या आईला ठेव किंवा मला. शेवटी तरसून अभयने आपल्या आईची पुण्यातल्या एका वृद्धाश्रममध्ये राहण्याची सोय केली, जिथे सुख सुविधांच्या प्रत्येक वस्तू उपलब्ध होत्या. फक्त नव्हते ते त्यांचा आपला परिवार. परंतु तरीही तिथे त्यांची व्यवस्थित काळजी घेतली जात होती. सकाळी उठून वसुधाताई आपल्या वयाच्या लोकांसोबत योगा अभ्यास करू लागल्या आणि दिवसा कोणतेही धार्मिक पुस्तक वाचत होत्या किंवा बागेमध्ये आपला वेळ घालवायच्या. हळूहळू त्यांची तब्येतही सुधारू लागली होती. आज त्यांना या वृद्धाश्रममध्ये येऊन पाच वर्ष झाली होती. या दरम्यान अभय कधीतरी आपल्या आईला भेटण्यासाठी येऊन जात होता, परंतु यावेळी कदाचित कामामुळे सहा महिने निघून गेले होते. अभय त्यांना भेटायला आला नव्हता. वसुधाताई आपल्या भूतकाळात हरवलेल्या होत्या. तेव्हाच पाठीमागून आवाज आला, कशी आहेस आई? अभय आईच्या पाया पडताना बोलला. तेव्हा मुलाचा चेहरा पाहताच वसुधाताईंच्या चेहऱ्यावर हास्य पसरले आणि मग सगळं काही विसरून मुलाला भरपूर आशीर्वाद देऊ लागल्या. अभयने त्यांचे सर्व सामान गाडीमध्ये ठेवले आणि त्यांना आपल्या सोबत आपल्या घरी घेऊन आला. घरी पोहोचल्यानंतर डोरबेल वाजवली तेव्हा माहीने दरवाजा उघडला. आज माहीने अभयच्या म्हणण्यानुसार ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. आपल्या सासू वसुधाताई समोर असल्याचे पाहून तिने इच्छा नसतानाही त्यांच्या पायाला स्पर्श केला. अभय त्यांचे सामान घेऊन आत गेला आणि वसुधाताईंनी आपल्या सुनेच्या डोक्यावर हात ठेवून खूप प्रेमाने आशीर्वाद दिला. तेव्हा माही बळच हसली आणि म्हणाली, या ना आई, आतमध्ये येऊन बसा. कोणाच्या तरी येण्याच्या आवाजाने मुलं सुद्धा धावत बाहेर आली. मम्मी, तू कोणासोबत बोलत आहेस? वसुधाताईंची सात वर्षांची नात म्हणाली. तेव्हा हळूच तिच्या डोक्यात एक टपली टाकत तिचा नऊ वर्षांचा भाऊ सुमित म्हणाला की अगं तुला दिसत नाही का, आपल्या घरी पाहुणे आले आहेत. तेव्हा पाठीमागून अभय आला आणि हसून म्हणाला की बाळा, हे कोणते पाहुणे नाहीयेत, ही तुमची आजी आहे. जेव्हा तुम्ही छोटे होते तेव्हा तुम्ही हिला भेटले होते. चला लवकर तिच्या पाया पडा आणि आशीर्वाद घ्या. आपल्या नातीला आणि नातवाला भेटल्यानंतर वसुधाताई खूप आनंदल्या होत्या. त्यांनी आपल्या नातवांना छातीशी कवटाळले आणि खूप प्रेम दिले. नातीला तर त्यांनी आपल्या मांडीवर बसवले आणि तिच्याशी गप्पा मारू लागले. परंतु इकडे आत माहीचे काळीज जळत होते. तिला समजत नव्हते की दोन बेडरूमच्या फ्लॅटमध्ये ती आपल्या सासूची राहण्याची व्यवस्था कशी करेल.
मनातल्या मनात तिला आपल्या पती अभयवर खूप राग येत होता. जर आईला वृद्धाश्रमातून घेऊन यायचे होते तर त्यांना गावाला सोडून यायचे होते. इथे माझ्या डोक्यावर आणून बसवण्याची काय गरज होती? वसुधाताईंना आपल्या सुनेचा स्वभाव चांगलाच माहिती होता. माहीचा फुगलेला चेहरा ती नाराज आहे हे साफ साफ सांगत होता. परंतु तिच्या या स्वभावाला दुर्लक्ष करून वसुधाताई मुलांना म्हणू लागल्या की अरे बाळांनो, तुमची आजी इतक्या वर्षानंतर तुमच्या घरी आली आहे, मग तुमची खोली मला दाखवणार नाही का? हो आजी, आम्ही दाखवणार, असे म्हणून मुलं आपल्या आजीचा हात धरून आपल्या खोलीत जायला लागली. तेव्हा अभय म्हणाला, बाळांनो, आपल्या आजीचे सामान सुद्धा तुमच्या खोलीत राहू द्या. आजपासून तुमची आजी तुमच्या जवळ तुमच्या खोलीतच झोपेल. तुम्हाला माहितीये का, तुमची आजी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगते. रात्री झोपण्याआधी तिच्याकडून गोष्ट नक्की ऐका. एवढे ऐकताच मुलं आनंदाने उड्या मारू लागली. खोलीमध्ये बसून कधी आपल्या आजीला आपली खेळणी दाखवत होते तर कधी त्यांच्यासोबत खेळण्याचा हट्ट करत होते. इकडे माहीने डायनिंग टेबलवर जेवण लावले. तेव्हा वसुधाताई दोन्ही मुलांसोबत जेवणासाठी बसल्या. अभय सुद्धा फ्रेश होऊन जेवायला आला होता. माही किचन मध्ये सगळ्यांसाठी गरम गरम चपात्या करत होती. तेव्हा वसुधाताई म्हणाल्या की एक गोष्ट तर चांगली झाली बाळा, खूप दिवसांपासून मला सुद्धा मुलांसोबत वेळ घालवण्यासाठी खूप मन करत होतं. देवाने ही माझी इच्छा पूर्ण केली. आता देवाने त्याच्याजवळ मला बोलावले तरी काहीच हरकत नाही. आईचे असे बोलणे ऐकल्यानंतर अभयच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते, परंतु कसे तरी करून त्याने ते लपवले आणि जेवू लागला. सगळे लोक जेवण चांगले करत होते, परंतु सुमितने चतकोर चपाती खाल्ली आणि ताट पुढे सरकवत म्हणाला की मला एवढेच बस, मला आता भूक नाहीये. हे बघून वसुधाताई म्हणाल्या की अरे बाळा, तू तर काहीच जेवला नाहीस, जेवला नाहीस तर खेळण्यासाठी ताकद कुठून येईल? तेव्हा अभय म्हणाला की आई, सुमितला पोटात इन्फेक्शन झालं आहे, ज्यामुळे त्याच्या पोटात नेहमीच दुखत असतं आणि कधी कधी उलट्या सुद्धा होतात आणि म्हणून भूक लागत नाही. तेव्हा वसुधाताई म्हणाल्या की अरे मग तू डॉक्टरला का नाही दाखवत? अभय म्हणाला, दाखवले होते आई, पण औषधांचा काहीच असर झाला नाही. असे म्हणून अभय चिंतित होऊन उठला. रात्रीच्या वेळी वसुधाताईंच्या झोपण्याची व्यवस्था मुलांच्या खोलीत केल्या गेली. मुलं आजी आल्यानंतर खूपच खुश होते. झोपण्या अगोदर वसुधाताईंनी त्यांना माखनचोर कृष्णाची गोष्ट खूपच छान सांगितली. दोघेही मुलं खूप मन लावून आजीची गोष्ट ऐकू लागली. वसुधाताईंना येऊन अजून एक दिवस सुद्धा झाला नव्हता की दोन्हीही मुलं त्यांच्यासोबत खूप चांगल्या प्रकारे मिसळली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा माही उठली तेव्हा घड्याळात पाहिले तर सकाळचे सात वाजले होते. ऑफिसला जाण्यासाठी आता उशीर होणार हा विचार करून ती पटकन उठली आणि आंघोळ करून आपल्या मुलांना दोन मिनिटात होणारी मॅगी बनवण्यासाठी किचनमध्ये धावत आली.
परंतु जशी ती आपल्या खोलीच्या बाहेर आली, ती हे बघून हैराण झाली की स्वयंपाकघरात खाण्याच्या पदार्थांनी सुगंध दरवळला होता. तिच्या सासूबाईंनी सकाळी सकाळी फ्लॉवर बटाट्याची भाजी आणि गरमागरम पराठे बनवले होते. हे सर्व बघून माहीने लज्जेने मान खाली घातली. परंतु दुसऱ्या क्षणी वसुधाताईंच्या प्रेमळ शब्दांनी तिची लज्जा दूर केली. अरे उठलीस माई बाळा, तू ऑफिससाठी तयार हो. मी सगळ्यांचे टिफिन तयार केले आहे. चहा नाश्ता सुद्धा तयार आहे. लवकर नाश्ता करा, नाहीतर ऑफिसला जाण्यासाठी उशीर होईल. तेव्हा माही म्हणाली, हो आई, पण आधी मी मुलांना तयार करते. परंतु पाठीमागून मुलांचा आवाज आला, आई, आम्हा दोघांना तर आजीने तयार केले आहे. आज मुलं आजीसोबतच सकाळी सकाळी उठली होती. संपूर्ण नजारा बघून माई आश्चर्यचकित झाली होती. ऑफिसमध्ये लंच टाइम झाला तेव्हा माहीने आपला टिफिन उघडला. तिच्या टिफिनकडे पाहताच तिचे सहकारी हैराण झाले आणि म्हणाले, कमाल झाली माई, आज तू नूडल्स किंवा सँडविचच्या व्यतिरिक्त पराठे आणि भाजी घेऊन आली आहेस आणि एवढा खमंग सुगंध येत आहे की खाण्याची इच्छा होत आहे. पण तुझ्या जीवनशैलीमध्ये इतका मोठा बदल कसा झाला? तेव्हा माई हसून म्हणाली की खरं तर असे आहे की काही दिवसांसाठी माझ्या सासूबाई आमच्याकडे राहण्यासाठी आल्या आहेत. हे सर्व काही त्यांनीच बनवलं आहे. माही आणि तिच्या सहकाऱ्यांनी देसी तुपाचे पराठे आणि स्वादिष्ट फ्लॉवर बटाट्याची भाजी खाऊन आनंद घेतला आणि सगळे वाहवा करून बोटच चाटत राहिले. संध्याकाळी जेव्हा माही आणि अभय घरी आले त्यावेळी मुलं सुद्धा घरी आली होती. माही दिसताच तिची मुलगी म्हणाली, मम्मी, आज आम्हाला स्कूलमध्ये टिफिन खाण्यात खूप मज्जा आली. रोज रोज मॅगी, नूडल्स, सँडविच खाऊन आम्ही लोक बोर झालो होतो. सुमित सुद्धा म्हणाला, हो मम्मी, आज मी माझा टिफिन पूर्ण संपवला आहे. आज माझ्या पोटात सुद्धा दुखले नाही. हे ऐकून अभय आणि माहीला खूपच आनंद झाला. तेव्हा वसुधाताई सुमितला म्हणाल्या की आणि पुढे सुद्धा आता तुझ्या पोटात कधीच दुखणार नाही. आता बघच, तू पूर्णपणे बरा होशील. आपल्या मुलांना आजीचं प्रेम मिळताना पाहून अभय खूपच खुश झाला होता. वसुधाताईंनी पाहिले होते की दोन्ही मुलं थोड्या थोड्या वेळानंतर बाजारातले चिप्स आणि बिस्किटांची मागणी करत होते. त्यामुळे वसुधाताईंनी घरी मुलांसाठी शंकरपाळे, चिवडा, बटाट्याचे वेफर, शेव बनवून ठेवली. आजीने बनवलेल्या या स्नॅक्समुळे मुलांना बाजारातील फूड बेकार वाटायला लागले होते आणि त्याचबरोबर त्यांच्या तब्येती सुद्धा सुधारल्या होत्या. इकडे वसुधाताई आल्यामुळे माहीला जणू आपल्या मुलांची काहीच काळजी नव्हती. मुलं स्कूलवरून आल्यानंतर वसुधाताई त्यांचा खूप छान सांभाळ करत होत्या. गरमागरम स्वयंपाक करून त्यांना भरवत असत. आता घरात रेडी टू ईट खाण्याचे पॅकेट्स आणणे बंद झाले होते. सगळे लोक घरी गरमागरम आणि ताजे जेवण जेवू लागले होते.
जी मुलं आधी स्कूलवरून येताच टीव्ही किंवा मोबाईलमध्ये व्यस्त राहत होती, ती मुलं आता आपल्या आजीसोबत वेळ घालवू लागली होती. सकाळच्या वेळेला स्कूलला जाण्यासाठी घाई व्हायची, परंतु संध्याकाळी दोन्ही मुलं रोज वसुधाताईंसोबत सोसायटीमध्ये असलेल्या मंदिरात जायला लागली. हैराण करणारी ही गोष्ट होती की त्यांना माहीतच नव्हते की त्यांच्या सोसायटीमध्ये एक मंदिर आहे. मंदिरात घेऊन जाण्यासाठी माही आणि अभय जवळ वेळच नव्हता, परंतु आजींच्या सानिध्यात दोन्ही मुलं चांगल्या चांगल्या गोष्टी आणि संस्कार शिकत होती. एका रात्री माही पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा मुलांच्या खोलीतून येणाऱ्या काही आवाजामुळे तिचे लक्ष तिकडे गेले. तिने डोकावून पाहिले तर वसुधाताई खूप प्रेमाने दोघांनाही धार्मिक कथा सांगत होत्या. मुलं आजीजवळ झोपून खूप लक्षपूर्वक गोष्ट ऐकत होते. हे दृश्य पाहून माही खूपच प्रभावित झाली. वसुधाताई इतक्या शिकलेल्या नव्हत्या, परंतु मराठी भाषेची त्यांना चांगली माहिती होती आणि ही गोष्ट अभयला माहीत होती. जेव्हा अभयने मुलांना ही गोष्ट सांगितली तेव्हा मुलं खूप खुश झाली, कारण माही इतर विषय त्यांना चांगल्या प्रकारे शिकवत होती, पण मराठी विषय शिकवू शकत नव्हती. दोन्हीही मुलं मराठीचा अभ्यास करताना आपल्या आजीजवळ येऊन बसायची आणि वसुधाताई सुद्धा चांगल्या प्रकारे त्या दोघांनाही समजावून सांगायच्या. ज्या घरात आधी पसारा दिसायचा तिथे आता वसुधाताई आल्यावर घर स्वच्छ आणि व्यवस्थित दिसायला लागले होते. घरातील प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवलेली असायची. घरात येताच माही आणि अभयला खूप फ्रेश वाटायचं. माही तर वसुधाताईंच्या कार्यक्षमतेवर खूपच प्रभावित झाली होती. तिच्या मनात आपल्या सासूबद्दल आपलेपणा आणि प्रेम निर्माण होऊ लागले होते. संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर माही सगळ्यांसाठी चहा बनवायची आणि सगळे एकत्र बसून गरमागरम चहाचा आनंद घ्यायची. संपूर्ण दिवस घरकाम करून वसुधाताई थकून जात असतील असा विचार करून रात्रीचे जेवण आता माही बनवायला लागली होती आणि खूप प्रेमाने आपल्या सासूला बसवून जेवण वाढायची. वसुधाताईंना आपल्या मुलाच्या घरी येऊन आता एक महिना होत आला होता. तेव्हाच एक दिवस वृद्धाश्रमातून अभयला फोन आला की मिस्टर अभय चौधरी, नवीन वृद्धाश्रम तयार झाले आहे, आता तुम्ही तुमच्या आईला इथे सोडून जाऊ शकता. मी मोबाईलवर त्याचा पत्ता पाठवतो. हे ऐकताच अभय चकित झाला. या एका महिन्यात तो पूर्णपणे विसरूनच गेला होता की तो आपल्या आईला फक्त काही दिवसांसाठीच घरी घेऊन आला आहे. परंतु आईला पुन्हा तिकडे सोडण्याचे त्याचे बिलकुल मन करत नव्हते. भरलेल्या आवाजात त्याने माहीला आईला परत सोडण्याची गोष्ट सांगितली. तेव्हा माही सुद्धा थोडी काळजीत पडली आणि म्हणाली की आईला सुद्धा इथून जाण्याची इच्छा आहे का?
तेव्हा अभय म्हणाला, नाही, तिने तर असे काहीच म्हटले नाही, पण ती या घरात आल्यामुळे तुला त्रास होत असेल, त्यामुळे मी विचार केला आहे की उद्या सकाळी तिला तिकडे सोडून येतो. अभयचे असे बोलणे ऐकून माही भरल्या डोळ्यांनी अभयकडे पाहत राहिली, परंतु अभय काहीच बोलला नाही आणि शांतपणे झोपून गेला. परंतु माहीची झोप उडाली होती. कितीतरी वेळ ती काहीतरी विचार करत बसली. दुसऱ्या दिवशी माही ऑफिसमधून लवकर सुट्टी घेऊन घरी परत आली. तिची तब्येत ठीक वाटत नव्हती, त्यामुळे घरी येताच ती खोलीत जाऊन बेडवर पडली. तिला अशा अवस्थेत पाहून वसुधाताई ताबडतोब तिच्या खोलीत आल्या. कपाळावर हात ठेवला तर ताप आला होता. बाळा, तुला तर खूप ताप आला आहे, काळजीच्या स्वरात वसुधाताईंनी म्हटले आणि लगेच बाहेर जाऊन औषधांच्या डब्यातून तापाची गोळी घेऊन आल्या. माहीला तापाची गोळी दिली आणि थंड पाण्याच्या पट्ट्या तिच्या कपाळावर ठेवू लागल्या. थोड्याच वेळात ताप कमी झाला. नंतर वसुधाताईंनी तुळशीच्या पानांचा आणि आल्याचा चहा बनवून माहीला प्यायला दिला. माहीचा ताप थोड्या वेळाने उतरला, पण तिच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. आतापर्यंत अभय सुद्धा घरी आला होता. माहीच्या रडण्याचे कारण वसुधाताईंना कळत नव्हते, पण अभयला ते माहीत होते. मुद्दामून त्याने आपल्या आईला वृद्धाश्रमात सोडण्यासाठी सामान पॅक करायला सुरुवात केली. त्याचवेळी माही ताबडतोब आपल्या सासूच्या गळ्यात पडली आणि जोरात रडू लागली. तिने म्हटले की आई, मला माफ करा, तुमचे प्रेम समजायला मला खूप उशीर झाला. लहानपणापासून देवाने मला आईच्या प्रेमापासून लांब ठेवले आणि जेव्हा सासूच्या रूपात मला आई मिळाली तेव्हा मी तुमची ममता समजू शकले नाही किंवा ओळखू शकले नाही. असे निस्वार्थ प्रेम फक्त एक आई आपल्या मुलांना देऊ शकते. आपल्या सुनबाईच्या मुखातून आपल्यासाठी प्रेमाचे शब्द ऐकून वसुधाताई भावनिक झाल्या आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा माही म्हणाली की आई, तुम्ही आता तुमच्या या मुलीला सोडून कुठेच जाणार नाही, इथेच आमच्या सोबत राहणार. या आधुनिक जीवनाच्या पळापळीमध्ये मी आजपर्यंत समजू शकले नाही की आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचं आपल्या जीवनात किती महत्व आहे. आजी आजोबांकडून दिले गेलेले संस्कार आणि शिक्षण जीवनावर किती सकारात्मक प्रभाव पाडतात हे मी तुमच्यासोबत राहिल्यानंतर पाहिलं. खरं सांगायचं तर फॅमिलीचा अर्थ सुद्धा मला तुमच्यासोबत राहिल्यानंतरच कळला आहे. आई, आता तर मला सुद्धा तुमच्याकडून वेगवेगळे स्वादिष्ट पदार्थ शिकायचे आहेत. आता मी तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही, असे बोलून माहीने पुन्हा एकदा आपल्या सासूबाईला मिठी मारली आणि रडू लागली. गप ग वेडाबाई, इतकं कोणी रडतं का? वसुधाताई प्रेमाने माहीला ओरडल्या आणि तिच्या डोळ्यातले अश्रू पुसताना म्हणाल्या की आपल्या सुनबाईकडून इतके प्रेम मिळाल्यानंतर मी तिला कशी सोडून जाऊ शकते?
तेवढ्यात पाठीमागून सुमित आणि त्याची बहीण दोघेही आले. दोघांनीही आजीचे पाय जोरात पकडले आणि हसत हसत म्हणाले की तुला जायचे असेल तरी आम्ही जाऊ देणार नाही आजी, आता आम्ही तुला कुठेच सोडणार नाही. मुलांच्या या बोलण्यामुळे घराचे वातावरण हसते खेळते झाले आणि पूर्ण घर आनंदाने भरून गेले. विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे शेवटी माणूस देवाकडून मुलं का मागतो? कारण म्हातारपणात मुलं त्यांची काठी होतात आणि जीवनाचे शेवटचे क्षण आपल्या नातवंडांसोबत हसत खेळत घालवतात. आई वडील आपल्या मुलांसाठी प्रत्येक कुर्बानी देत असतात, त्यांना प्रत्येक सुख सुविधा देऊन सांभाळतात. त्यामुळे मुलांचंही कर्तव्य आहे की जीवनाच्या या टप्प्यावर वयस्कर लोकांना त्यांची गरज असते, म्हणून मुलांनी आपल्या आई वडिलांसाठी ते कर्तव्य पार पाडायला हवे, ज्यांची आशा आई वडील त्यांच्याकडून करतात. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.